नमस्कार, मी Astro Smita Giri. आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्रामध्ये निराळ निरनिराळे म्हणजे सोळा घरांचे दोष पाहिले, वेद दहा वेद पाहिले, घराभोवती कुठली झाडं असू नयेत याचाही विचार एका व्हिडिओमध्ये केला. आता आपण या व्हिडिओमध्ये घराला असणारे कट म्हणजे काय आणि ते कट कसे असतात आणि त्याचे काय परिणाम होतात याचा आपण विचार आता या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर कट म्हणजे काय? एखादा कागद जर आपण फोल्ड केला आणि तो परत उघडला, आता हा कागद आहे, हा कागद जर मी घेतला, हा कागद मी घेतला आणि हे पायाची आयताकृती हा कागद आहे, हा कागद जर मी इथे फोल्ड केला तर आता या कागदाला हा कट झाला. हं? या कागदाला जर मी इथे फोल्ड केला तर या कागदाला इथेही कट झाला. त्याचप्रमाणे या प्रकारे असे जर फोल्ड केले तर हे कट होतात. आणि घराला असणारे कट हे आजकाल जेव्हा बिल्डिंग बांधतो तेव्हा शोसाठी म्हणून काही कट निर्माण केले जातात किंवा डक्ट असतात पहा, म्हणजे कुठला तरी भाग बाहेर येतो, कुठला तरी भाग आत जातो आणि परत बाहेर येतो. मग वेगवेगळ्या आकाराचे फ्लॅट बसवताना वेगवेगळ्या भिंतींना कट हे येतात आणि मग कट वास्तुशास्त्रामध्ये हा सगळ्यात मोठा दोष सांगितलेला आहे. कारण प्रमुख दिशा चार आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. याच्या मधल्या ज्या दिशा आहेत पूर्व आणि उत्तर याच्यामधली ईशान्य, पूर्व आणि दक्षिण याच्यामधली आग्नेय, दक्षिण आणि पश्चिम याच्यामधली नैऋत्य आणि उत्तर आणि पश्चिम याच्यामधली वायव्य. या झाल्या कोनामध्ये येणाऱ्या दिशा. आणि कोनामध्ये येणाऱ्या दिशा या ॲक्सेसमध्ये येतात आणि त्या तत्वांप्रमाणे असतात. म्हणजे हे जे कोनांमध्ये दिशा आलेले असतात त्या तत्वांमध्ये, म्हणजे त्या तत्वामध्ये कट येतो. आता साधा साधं उदाहरण घ्या की आपण बँकेच्या ए टी एम मध्ये जातो किंवा बँकेमध्ये पासबुक आपलं प्रिंट करायला जेव्हा मशीनमध्ये घालतो त्यावेळेस जर ते सरळ घातलं तर व्यवस्थित येतं. म्हणजेच आयताकृती पेपर जर आपण घेतला तर तो शुभ असतो आणि तो चांगला दिसतो. त्याचप्रमाणे आयताकृती किंवा चौकोनी घर हे जास्त चांगलं असतं आणि दिसतं. त्याचा आय आणि व्यय म्हणजे तिथे असणाऱ्या लोकांना उत्पन्नामध्ये येणारी वाढ आणि होणारा खर्च हा आयताकृती आणि चौकोनी घरामध्ये हा जास्त ऍडजस्ट करता येतो. पण त्याच याच्यापेक्षा विपरीत असणारे म्हणजे जिकडे जिकडे कट असतील अशा घरांमध्ये जर आपण पाहिलं तर तिथे जास्तीत जास्त त्रास अनुभवावा लागतो. पण आता मी माझ्या इतक्या वर्षाच्या वास्तुशास्त्राच्या अभ्यासामध्ये किंवा परीक्षणामध्ये जेव्हा जेव्हा जाते आणि तेव्हा मी म्हणते की तुमचा आग्नेय कट आहे, तुमचं नैऋत्य कट आहे, तुमचं वायव्य कट आहे किंवा तुमचा ईशान्य कट आहे. वेगवेगळ्या प्रकारचे हे जे दिश कॉर्नरमध्ये आलेल्या दिशांचे कट असतात ते तत्वांमध्ये आलेले दोष असतात आणि ते दोष त्या घरांना भोगावेच लागतात. मग त्याच्यासाठी त्यांना काय होतं की आता पहा, ईशान्येला ही देवत्वाची जागा आहे पहा, आणि तिथे जर कट आला मग तिथे डक्ट आलं, कट आला किंवा टॉयलेट बाथरूमचे जर ड्रेन पाईप आले तर देवत्वाच्या म्हणजे जागेवर म्हणजे तिथे असणाऱ्या देवत्वाला आपण धक्का लावतो पहा. म्हणून ईशान्येमध्ये जर कट असेल किंवा टॉयलेट बाथरूम असतील तर तो त्या कटला आलेला महादोष असं आपण म्हणतो. कारण ड्रेनेजचा पाईप किंवा ड्रेन ड्रेन किंवा टॉयलेटचे ड्रेन हे सगळ्यात दूषित असतं पहा. आणि जिथे देवाची जागा आहे तिथे अशा सारखे दोष चालतील का? तर मुळीच चालणार नाही. आग्नेय ही अग्नीची दिशा आहे आणि अग्नी आपल्या जीवनाला अत्यंत आवश्यक आहे. कारण अग्नी फक्त आपल्या आजूबाजूलाच असतो असं नाही, आपल्या शरीरात आहे अग्नितत्व, आपल्या घराभोवती आहे, झाडात आहे. आणि अग्नी हा जसा ऊर्जा आणि तेज देतो त्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये ऊर्जा आणि तेज मिळतं. जर आग्नेय कट असला तर आपल्यामध्ये असणारी आत्मशक्ती किंवा इच्छाशक्ती हा अग्नी निर्माणच करणार नाही. त्याच्यामुळे आग्नेयाचा कट हाही त्रासदायक असतो. कारण आग्नेयाला पुन्हा जर टॉयलेट किंवा कट डक्ट आला, ड्राय बाल्कनी आली, कारण आपण पूर्वेला आणि आग्नेयाला किचन मान किचनला योग्य जागा आहे असं म्हणतो. मग त्यावेळेस जर तिथे जवळच ड्रेन पाईप आला किंवा ड्रेनेजचा खड्डा आला तर तो अग्नि अग्नी कशाने विझतो? पाण्याने विझतो. मग जर अग्नितत्वावर पाणी पडलं तर तो अग्नी विझून जाईल आणि तो जर दूषित पाण्याचा असेल तर तो रोगराई पसरवेल. मग अशा पद्धतीने आग्नेय कट हा मुळीच चालणार नाही.
कारण आग्नेयाला अग्नी विराजत असतो आणि हाच अग्नी आपल्याला जिवंत ठेवायला, ऊर्जा द्यायला, पचन करायला आणि सगळ्यांची जास्त मिळून मिसळून वागण्याला उद्युक्त करणारा असतो. आणि तोच अग्नी नसेल तर आयुष्यात या सगळ्या बाजू बंद होऊन जातील. म्हणून आग्नेयाला हा कट तर नकोच नको. त्याचप्रमाणे नैऋत्य, नैऋत्य ही पृथ्वी तत्वाची दिशा आहे. पृथ्वी तत्वाची दिशा म्हणजे सगळं ॲब्सॉर्ब करणारी, स्थिर तत्व असणारी, जी सरळ राहते, जी ॲब्सॉर्ब करते, जी बीजांकुर करते, म्हणजे ज्याच्यामुळे जर्मिनेशन होतं, अशी ही पृथ्वी तत्वाची दिशा. कारण पृथ्वी तत्वावर पाणी चालतं, अग्नी चालतो आणि वायूही चालतं. त्याच्यामुळे इथे निर्माण होणारे बीजांकुर हे जास्त फुलतात, जास्त फळतात. आणि जर ही दिशा नैऋत्य दिशा कट असेल तर तिथे पृथ्वी तत्व जा पोकळ होऊन जाईल किंवा पृथ्वी तत्वाचे जे गुण आहेत स्थैर्य ते राहणार नाही. मग अशा वेळेस या पृथ्वी तत्वाला स्थिर करण्यासाठी नैऋत्यमध्ये आपल्याला कट नको, कारण नैऋत्य ही जडत्वाची दिशा आहे पहा. तिथे जडच असलं पाहिजे, म्हणजे तिथे पृथ्वी तत्वच विराजलेलं पाहिजे. म्हणून नैऋत्याचा कट सुद्धा आपल्याला चालणार नाही. त्याच प्रकारे पश्चिमेचाही कट आपल्याला चालणार नाही, कारण पश्चिम ही अस्ताची दिशा आहे. तिथे जर कट आला, मागे पुढे झालं तर पुन्हा नैऋत्याची दिशेची वाढ होईल आणि वायव्येच्या दिशेची पण वाढ होईल, कारण तो कट आतमध्ये येईल आणि अस्ताची दिशा वाढल्यासारखी होईल, कारण तिथे सूर्यास्त होतो पहा. आणि शनी महाराजांचा अंमल या घरावर जास्त राहील, कारण पश्चिम दिशेचा अंमल शनी महाराजांच्या अंडर येतो. मग ज्या वेळेस शनी महाराजांचा ताप आपल्याला त्या घरामध्ये जास्त होईल त्यावेळेस वयाच्या बत्तीस वर्षापर्यंत अतिशय वेदना, यातना आणि अडचणींना तोंड द्यावं लागेल. म्हणजे आपली सगळी एनर्जी त्याच्यामध्ये संपून जाईल. त्याचप्रमाणे वायव्येला जर कट असेल तर वायव्येचा कट हा वायुतत्वाचा कट आहे. वायू हा सतत फिरता पाहिजे पहा. वायू बंदिस्त झालेला चालणार नाही. तो जर बंदिस्त झाला तर तो आजाराला निमंत्रण देईल. म्हणून वायुतत्वाचा हा कॉर्नर तर कधीच कट असू नये आणि हा कट जास्तीत जास्त त्रासदायक होतो. जीवनाला गती मिळत नाही, आलेल्या संधी साधता येत नाहीत, चांगले मित्रमैत्रिणी मिळत नाहीत, नातेवाईकांशी संबंध बिघडतात, म्हणून अशा या चार कोनांना कधीही कट असू नये. मुख्य दिशांना तर कट असूच नये, पण जे चार तत्व विराजतात त्यामुळे आकाश तत्वही बिघडतं. पहा, ब्रह्मस्थानात आकाश तत्व बिघडतं. आता तुम्हाला जो नकाशा मी दाखवणार आहे घराचा, तो नकाशा हे सगळे कट असणार आहे. मुंबईमधलं एका प्रख्यात व्यक्तीचं हे घर आहे पहा. त्यांनी तसं जसं ते घर घेतलं त्या घरामध्ये गेल्यानंतर त्यांना ब्रेन स्ट्रोक झाला सहा महिन्याच्या आत. त्यातून सावरायला त्यांना वर्ष दीड वर्ष लागलं. हे वर्ष दीड वर्ष ते सावरतायत तोपर्यंतच त्यांची पत्नी अचानक मृत्यू पावली. आणि त्यांच्या पत्नी त्यांना एकच मुलगा, तो मुलगा माहेरच्या आईच्या आजो आई वडिलांकडे जास्त ओढ होती त्याला. त्याच्यामुळे त्यांनी असं सांगितलं की या तर तो आजाराला निमंत्रण देईल, म्हणून वायुतत्वाचा हा कॉर्नर तर कधीच कट असू नये. आणि हा कट जास्तीत जास्त त्रासदायक होतो, जीवनाला गती मिळत नाही, आलेल्या संधी साधता येत नाहीत, चांगले मित्रमैत्रिणी मिळत नाहीत, नातेवाईकांशी संबंध बिघडतात. म्हणून अशा या चार कोनांना कधीही कट असू नये. मुख्य दिशांना तर कट असूच नये, पण जे चार तत्व विराजतात त्यामुळे आकाश तत्वही बिघडतं. पहा, ब्रह्मस्थानात आकाश तत्व बिघडतं. आता तुम्हाला जो नकाशा मी दाखवणार आहे घराचा, तो नकाशा हे सगळे कट असणार आहे. मुंबईमधलं एका प्रख्यात व्यक्तीचं हे घर आहे पहा. त्यांनी तसं जसं ते घर घेतलं त्या घरामध्ये गेल्यानंतर त्यांना ब्रेन स्ट्रोक झाला सहा महिन्याच्या आत. त्यातून सावरायला त्यांना वर्ष दीड वर्ष लागलं. हे वर्ष दीड वर्ष ते सावरतायत तोपर्यंतच त्यांची पत्नी अचानक मृत्यू पावली. आणि त्यांच्या पत्नी त्यांना एकच मुलगा, तो मुलगा माहेरच्या आईच्या आजो आई वडिलांकडे जास्त ओढ होती त्याला. त्याच्यामुळे त्यांनी असं सांगितलं की या तुझ्या वडिलांनी हे घर घेतलं आणि आमची मुलगी गेली, त्यामुळे मुलगा आणि वडील यांच्यामध्ये सुद्धा वितुष्ट निर्माण झालं आणि मुलगा वडिलांपासून दुरावला. म्हणजे या घरामध्ये गेल्यावर ही जी संकटांची मालिका त्यांच्यावर कोसळली, बर ते आता ते घर विकू इच्छितात पण ते विकलंही जात नाहीये. म्हणजे जेव्हा चारही दिशांना, कारण हा मॅप तुम्हाला मी मुद्दाम आता दाखवतेय, तो पहा, म्हणजे कट नेमके कुठे कुठे आहेत आणि त्याचे परिणाम किती दीर्घकालीन आपल्या आयुष्यावर होतात हे तुमच्या लक्षात येईल. मग घरामध्ये कट असणं अजिबात योग्य नाही. या कटवर रेमेडीज करता येतात, पण चारी दिशांना जेव्हा कट असतील तेव्हा तुम्ही किती रेमेडीज करणार आहात? मग अशा वेळेस असं घर सोडणं हेच योग्य असतं पहा. आणि त्या व्यक्तींनी हेच केलं की ते घर, कारण त्यांना ते लाभलेलंच नव्हतं आणि जेव्हा इतके कट त्या घराला असतील ते कसे सुखी राहू शकतील? कोणीच तिथे सुखी राहू शकणार नाही. म्हणून त्यांनी भाड्याचं घर घेतलं आणि तिथे स्वतःच आता वास्तव्य करतायत. तर आता त्यांच्या तब्येतीमध्ये बरीचशी सुधारणा होते, त्यांच्या मित्रमैत्रिणींमध्ये रिलेशन सुधारायला लागलेले आहेत. म्हणजे जी काही ही संकटांची मालिका त्यांच्यावर कोसळली होती त्याच्यावर त्यांना उपाययोजनाच झाली ना की घर ब-, बदललं ते. मग अशासारखे कट कोणाच्याच घराला असू नयेत, ते मुख्य दोय दोष म्हणून सांगितले. अर्थात एखाद दुसरा कट असला तर त्याच्यावर बॅलन्स करता येतं, नाही असं नाही. कारण ज्या वेळेस एखादा दोष असतो त्याच्यावर उपाय हा नक्कीच असतो आणि आपल्या ऋषीमुनींनी प्रत्येक दोषांना परिहार हा दिलेलाच आहे आणि तो परिहार केल्यानंतर त्याचा परिणाम लगेचच अनुभवायला येतो. तर तुम्हाला सगळ्यांना हे या गोष्टी किंवा या सारखे प्रकार तुम्ही जर पाहिले असतील, अनुभवले असतील तर जरूर तुमचे अनुभव आम्हाला कळवा. त्याच्यावर रेमेडीज आम्ही जरूर सुचवू आणि त्याचा उपयोग आपलं आयुष्य सुखकर आणि आनंदी करण्यासाठी होतं. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या हीच माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना माहीत व्हावी असं वाटत असेल तर शेअरही करा. म्हणजे जे काही तुमच्या मनात असणाऱ्या शंका असतील त्या जरूर तुम्ही खाली नमूद केलेल्या क्रमांकावर तुम्ही तुमचे मेसेज करू शकता, तुमचे विचार मांडू शकता आणि तुमच्या अडचणी मांडू शकता. त्याला उत्तर नक्की आम्ही देऊ. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ.